आप सभी का ग्राम सेवा न्यूज़ चैनल में तह दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नाशिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आज ही ग्राम सेवा न्यूज़ चैनल को सब्सक्राइब करें शेयर करें और लाइक करें माजी खासदार स्वर्गीय लिंगराज वल्या जयंती सप्ताहाने सोलापूर जनता सहकारी बँक शेळगी शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं सध्या पावसाळ्याचा मोसम असल्यानं वृक्ष लागवड केल्यानं लोकांना ऑक्सिजनची कमतरता भासू नये यासाठी दक्षता घेऊन सोलापूरचे अग्रगण्य आणि लोकप्रिय नेते स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांची जयंती आणि सोलापूर जनता सहकारी बँकेचे खासगी शाखेच्या वर्धापन दिनाचा औचित्य साधून माजी नगरसेवक नागेश वल्याळ यांच्या सहकार्यानं वृक्षारोपण करण्यात आलं यावेळी बँकेचे चेअरमन सुनील पेंडसे गजानन धरणे शाखाधिकारी सिद्धराम कामाठी देवेंद्र बुधवंतराव नागेश जिंदे यांच्यासह कर्मचारी ग्रंथ उपस्थित होता